लातूर जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलंय. शहरासह निलंगा, औसा आणि रेणापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे झाडं उन्मळून पडली आहे, तर विजेचे खांब वाकलेत. त्यामुळे अनेक भागातला विद्युत पुरवठा खंडित झाला. तर पावसामुळे कांदा पिकाचं मोठं नुकसान झालंय. जालना शहरासह ग्रामीण भागात आज पुन्हा पावसानं हजेरी लावली. सकाळपासूनच वातावरणात उकाडा जाणवत होता. दुपारच्या सुमारास अचानक ढगाळ वातावरण तयार झालं. त्यानंतर शहरासह ग्रामीण भागात पावसानं हजेरी लावली. अर्धा ते पाऊण तास झालेल्या या पावसानं पुन्हा वातावरणात गारवा निर्माण झाला. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्याला वादळी वारे आणि अवकाळी पावसानं झोडपून काढलं. वाऱ्यामुळे केळीच्या बागा भुईसपाट झाल्या. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसलाय. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू इथं पोल्ट्री फार्म शेजारी वीज पडली. यामुळे जवळपास 2000 कोंबड्या मृत्युमुखी पडल्यात. यात पोल्ट्री व्यावसायिकाचं मोठं नुकसान झालं. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होती आहे. नाशिक जिल्ह्यातल्या अनेक भागात जोरदार अवकाळी पाऊस झालाय. मनमाड परिसरात विजांसह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे पांझर नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटला अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळाचा जोरदार तडाखा बसला. अनेक आदिवासींच्या घरांचं छप्पर उडून गेल्यामुळे आदिवासी बेघर झाले. संपूर्ण धारणी तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलं असून वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालं. अनेक आदिवासींच्या घरावरचे पत्रे उडाले, इलेक्ट्रिक पोल देखील तुटून पडले. जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. जिल्ह्यातील जालना, बदनापूर, घनसावंगी, भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात 1.5 ते 2 तास मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच दाणादाण उडाली आहे. भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार इथं अंगावर वीज पडून एका बैलाचा मृत्यू झाला. पालघरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा चौक अशी शिवसेना शिंदे पक्षाकडनं तिरंगा भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतला होता. तर यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी 200 फूट लांब तिरंगा हातात घेऊन घोषणाबाजी केली. नाशिकमध्ये काँग्रेसनं तिरंगा रॅली काढलेली आहे. लष्करानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्यानंतर त्यांच्या कामाचं कौतुक करण्यासाठी रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील कोनगावात भाजप ग्रामीण महिला मोर्चानं तिरंगा रॅलीचं आयोजन केलंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे त्यांनी आभार मानले. ऑपरेशन सिंदूर नंतर परभणीच्या जिंतूरमध्ये भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली. मार्केट यार्ड परिसरातून रॅलीला सुरुवात करून शहरातल्या मुख्य मार्गाने रॅली काढण्यात आली.
कल्याणमध्ये शिवसेनेकडनं तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. रॅलीत आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी सहभागी झाले होते. हातात तिरंगा घेऊन बाईक रॅली पार पडली. यवतमाळच्या पुसदमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. 100 फूट लांब तिरंगा ध्वज हाती घेऊन नागरिक रॅलीत सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी रॅली काढण्यात आली. नंदुरबार शहरात सर्व पक्षांच्या वतीनं तिरंगा रॅली काढत ऑपरेशन सिंदूरचं अभिनंदन करण्यात आलं. भारतीय जवानांनी उल्लेखनीय केलेल्या कामाबद्दल अभिनंदन म्हणून शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर महाडमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. मंत्री भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली रॅली आयोजित केली होती. रॅलीपूर्वी गोगावले यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. महाड शहरात तिरंगा रॅलीच्या समारोपावेळी मंत्री भरत गोगावले यांनी देशभक्तीपर गीतांच्या तालावर ठेका धरला. या रॅलीचा शिवाजी महाराज चौकात समारोप झाला. युट्यूबर गुप्तहेर ज्योती मल्होत्रासाठी आता पाकिस्तानी टूलकिट ॲक्टिव्ह झालं. पाकिस्तानी युट्यूबर ज्योतीच्या समर्थनार्थ पुढे आलेत. पाकिस्तानी युट्यूबर हिरा बैतुलनं ज्योतीच्या समर्थनार्थ पोस्ट केली आहे. ज्योतीला टार्गेट केलं जात आहे असं पोस्टमध्ये हिरानं म्हटलेलं आहे. याच हिरासोबत ज्योतीचा व्हिडिओ देखील समोर आलाय. हेरगिरी प्रकरणात देशभरात अटक सत्र सुरू आहे. ज्योती मल्होत्रानंतर अनेक जण ISIचे एजंट म्हणून काम करत असल्याचं समोर आलं. उत्तर प्रदेश ATSनं आणखी एका ISI एजंटला अटक केली आहे. हा एजंट युपीतील रामपूरचा राहणार आहे. शहजाद असं त्याचं नाव आहे. ऑपरेशन सिंदूरचा नवा व्हिडिओ समोर आलाय. भारतीय लष्करानं हा व्हिडिओ जारी केला. पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त करतानाचा हा व्हिडिओ आहे. वेस्टर्न कमांडनं हा व्हिडिओ जारी केला आहे. IMFनं पाकिस्तानला मोठा दणका दिलाय. पाकिस्तानला कर्जनिधीतील पुढील हप्ता देण्यापूर्वी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं 11 नव्या अटी घातल्यात. भारतासोबतच्या या तणावामुळे कर्ज योजनेतील आर्थिक बाह्य आणि सुधारणांची उद्दिष्ट धोक्यात येत असल्याचा इशारा IMFनं दिलाय. IMFनं पाकिस्तानवर घातलेल्या अटींची संख्या आता 50 वर झालेली आहे. जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांच्या विरोधात ऑपरेशन ऑल आउट सुरू आहे. शोपियामध्ये सुरक्षा दलाच्या जवानांना मोठं यश मिळालं. 2 दहशतवाद्यांसह त्यांच्या 2 साथीदारांना अटक करण्यात आलेली आहे. यासह 8 ग्रेनेड, 4 पिस्तूल आणि 43 जिवंत काडतूस जप्त करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढचा तपास सुरू आहे. मनसे नेते अमित ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या शस्त्रसंधीनंतर देशभरात काढल्या जाणाऱ्या तिरंगा यात्रा आणि जल्लोषाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आपण युद्धात विजय मिळवलेला नाहीये, तर हा केवळ युद्धविराम आहे. त्यामुळे देशभरात सुरू असणारा हा जल्लोष मनाला वेदना देणारा असल्याची खंत अमित ठाकरेंनी पत्रात बोलून दाखवली आहे.
चंद्रपूर शहरातल्या बुक डेपोला भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल होऊन आग आटोक्यात आणलेली आहे. मात्र आगीत संपूर्ण बुक डेपो जळून खाक झाला. यामध्ये बुक डेपो मालकाचं लाखोंचं नुकसान झालंय. भंडारा जिल्ह्याच्या तुमसरमध्ये विविध योजनांचा निधी रखडलाय. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना यासह धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस द्यावा या मागण्यांसाठी महाविकास आघाडीनं आंदोलन केलंय. लवकरच निधी उपलब्ध करून लाभार्थ्यांना देण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिलाय. परभणीच्या गंगाखेड शहरात रेल्वे फाटकावर उड्डाणपूल उभारावा या मागणीसाठी नागरिकांनी आंदोलन केलंय. यावेळी गंगाखेड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. उड्डाणपूल नसल्यानं याचा फटका शाळकरी विद्यार्थी, रुग्णांना बसतोय, तर वाहतूक कोंडी निर्माण होती. आमदार छगन भुजबळ यांनी खंडणी मागणाऱ्या तोतया अधिकाऱ्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आरोपींना आपण इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचं सांगून भुजबळांकडे 1 कोटींची खंडणी मागितली होती. उत्तराखंडच्या नैनितालमधल्या रामनगरमध्ये मुंबईतल्या पर्यटकांच्या बसवर अज्ञात तरुणांनी हल्ला केला. जंगल सफारीवरून परतत असताना बसवर हल्ला करत काचा फोडल्या. यात काही पर्यटक जखमी झाले. सीसीटीव्ही फुटेजच्याद्वारे पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. एक देश एक कृषी एक टीम महिना अखेर सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली. या अंतर्गत देशातील 16,000 कृषी शास्त्रज्ञ थेट शेतकऱ्यांच्या सोबत काम करतील. 29 मे रोजी महाराष्ट्रातनं प्रारंभ करून देशभरात योजना राबवली जाणार आहे. पुणे महानगरपालिकेनं अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई करायला सुरुवात केली. येत्या 8 दिवसात अनधिकृत होर्डिंग्स काढली नाहीत तर होर्डिंग धारकांवर गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा आयुक्त योगेश मसे यांनी दिला आहे. नागपुरात 17 दिवस ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आली. 3 जूनपर्यंत बंदी राहणार आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नागपुरातल्या संघ मुख्यालय दहशतवाद्यांच्या टार्गेटवर असल्याचं समोर आलंय. त्यामुळे नागपूर पोलीस हाय अलर्टवर आलेले आहेत.
एकनाथ शिंदे साहेब, त्यासोबत परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब आणि इतर मान्यवर, त्यासोबतच खासदार माननीय श्री श्रीकांत शिंदे साहेब आणि इतर मान्यवरांच्या हस्ते.
कल्याणमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते आरटीओ कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक तसंच आरटीओचे अधिकारी उपस्थित होते. या नव्या कार्यालयात प्रशस्त जागा, स्वतंत्र कर्मचारी कक्ष आणि लहान मुलांसाठी ट्रॅफिक पार्कची सोय केली आहे.
यानंतर मी विनंती.
पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे वृक्ष लागवडीसाठी ना हरकत दाखल्यासाठी अर्ज करणाऱ्यांना देशी वृक्ष लावण्याची सूचना केली आहे. त्यासाठी PMRDA कडनं 236 देशी वृक्षांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. आंबा, चिंच, कोकम, वाळवा यासह 236 देशी वृक्षांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नाशिकमध्ये स्मशानभूमीतून राख आणि अस्थि गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. बागलाण तालुक्यातील नामपूर गावातली ही घटना आहे. सोन्याच्या लालसेनी चोरी की अघोरी पूजेचा प्रकार यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलंय. स्मशानभूमीत सीसीटीव्ही लावण्यासह घटनेच्या चौकशीची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
सोलापुरात सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आलेली आहे. 5 पैकी 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडनं 7.5 तोळ्याचे दागिने जप्त केले. तेलंगणात 21 माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे. कारवाईत 7 रायफल, मॅगझिन आणि 4 अन्य शस्त्र जप्त केली आहेत. तेलंगणातील मुलुगू जिल्ह्यात मोठी कारवाई करण्यात आली. पुण्याच्या ग्रामीण भागात मान्सूनची चाहूल लागताच शेतकऱ्यांनी खरीप हंगामाच्या तयारीला सुरुवात केली. सर्व शेतकरी शेती मशागतीच्या कामात व्यस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. अकोल्यात महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेनं धरणे आंदोलन केलंय. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देणं, पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणं, विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात करणं अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन केलंय. पालघरमध्ये कृषी सहाय्यकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन केलंय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी वारंवार पत्रव्यवहार करून देखील शासन स्तरावर कुठलीही दखल घेतली जात नसल्याने धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेकडो कृषी सहाय्यकांनी आंदोलनात सहभाग घेतला होता. लातूर जिल्ह्यातील कृषी सहाय्यकांनी जिल्हा कृषी अधीक्षकांच्या कार्यालयाच्या समोर एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये जवळपास 250 कृषी सहाय्यक सहभागी झाले होते. कृषी सहाय्यक पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे असं कृषी सहाय्यकांना लॅपटॉप उपलब्ध करून द्यावेत अशा विविध मागण्या केल्या. खरीप हंगामाच्या तोंडावर राज्यातल्या कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी काम बंद पुकारलाय. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. कृषी सहाय्यक ऐवजी सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करावं, कृषी आकृतीबंधात कृषी पर्यवेक्षक पदांची संख्या वाढवावी अशा अनेक मागण्यांसाठी आंदोलन केलंय. गोंदियामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं प्रशासकीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. कार्यालयातील संपूर्ण कामकाज मोबाईलवर करावं लागतं, त्यामुळे शासकीय कामाकरता लॅपटॉप दिला जावा यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन केलं. चंद्रपूर जिल्ह्यातील कृषी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कृषी भवन कार्यालय परिसरामध्ये धरणे आंदोलन केलंय. कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करावी, कृषी सहाय्यक पदनाम बदलवून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन केलंय. शिवसेना नेते संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर प्रतिक्रिया देताना पुण्याचे शिवसैनिक नेते वसंत मोरे यांनी हे पुस्तक देव्हाऱ्यात ठेवून पूजलंय. शिवसैनिक म्हणून आम्ही हे पुस्तक वाचणारच, मात्र भाजपच्या लोकांनी देखील पुस्तक वाचावं असं मोरे यांनी म्हटलेलं आहे. तर या पुस्तकावरून टीका करणाऱ्या भाजप नेत्यांनी देखील मोरेंनी उत्तर दिलं. दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुखांचं स्मारक विधिमंडळाच्या परिसरात करावं अशी मागणी त्यांचे नातू आणि सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे केली. दरम्यान नार्वेकरांनी पुढील पिढीला प्रेरणा देणारं स्मारक करण्याबद्दल सकारात्मकता दर्शवली आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर महापालिकेत कामांचा आढावा त्यांनी घेतलाय. नाग नदी, पोहरा नदी पुनर्जीवन करण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊतही उपस्थित होते. नाशिकच्या भोसला महाविद्यालयात 10 दिवसीय शिक्षा वर्ग आयोजित करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे शिक्षा वर्गाला मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान स्वयंसेवकांना सरसंघचालकांसोबत संवाद साधण्याची संधी या वर्गाच्या माध्यमातून मिळणार आहे. परभणीत वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेती पिकांचं बरंच नुकसान झालं. परभणी तालुक्यातील साडेगाव इथं खंडोबा मंदिरावर वीज पडून मंदिराला तडा गेला, तर 3 वानरांचा यात मृत्यू झाला, एक वानर भाजलंय. नांदेडमध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे. नांदेड शहरातील विसावा उद्यानात 18,000 स्क्वेअर फूट जागेत पुतळा परिसराचं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी कामाची पाहणी केली आहे. अकोला आर्णी महामार्गावरील वनोजा ते मंगरुळपीर दरम्यान अनेक ठिकाणी तडे गेलेत. त्यामुळे अपघाताचा धोका वाढल्यामुळे दुरुस्तीची मागणी केली जाते. मात्र वेळेत रस्ता दुरुस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई पोलिसांना धमकीचा फोन आलाय. मुंबईला बॉम्बनं उडवणार असल्याचा फोन होता. राजीव सिंह नावाच्या व्यक्तीनं फोन केला होता. अफवा पसरवल्याप्रकरणी राजीव सिंहवर गुन्हा दाखल झाला आहे. सोलापुरातील नीरा उजवा कालवा फुटला होता. जलसंपदा विभागानं 12 दिवसात कालव्याची दुरुस्ती केली. ऐन उन्हाळ्यात कालवा फुटल्यानं मोठी पाणी टंचाई निर्माण झाली होती. श्रीरामपूर शहरातील काजीबाबा रोड परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना अत्यंत दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा होतोय. या भागातल्या नळांना येणारं पिण्याचं आणि वापराचं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
तेच चालू आहे का?